भिड़े भाई, आप घर जाके शांति से अब सो जाइए प्लीज. हाँ हाँ भिड़े साहब. बाबा, मामा आजोबा ने आपसे रिश्ता तोड़ दिया, उस बात का हमें भी बहुत दुख है और हम आपकी भावनाएं समझ सकते हैं, लेकिन अभी आप प्लीज गुस्सा छोड़िए और घर चलिए.
हाँ भिड़े भाई, तुम्हारी.
काय केलं ताने?
छान आहे.
नहीं ना, तो चलिए.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे अनंत चतुर्थी. तुम्हाला अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बाप्पा त्यांच्या गावाला जाणार. तर ना म्हणजे असं वाटतं की गणपती बाप्पा जाऊच नाही, आपल्या जवळ राहावं. आणि मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल, गणपती बाप्पा कुठेच जात नाही, गणपती बाप्पा आपल्या जवळच असतात. फक्त आपलं भाव, भक्तिभाव असला पाहिजे आणि निस्वार्थपणे जर आपण गणपती बाप्पांची जर भक्ती केली निस्वार्थपणे, तर गणपती बाप्पा आपल्या जवळच आहेत. तर गणपती बाप्पा कुठेच जात नाही, गणपती बाप्पा आपल्या जवळच आहेत. फक्त त्यांच्याविषयी, त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये निस्वार्थपणे भक्तिभाव असला पाहिजे, हे महत्त्वाचं. तर तुम्हाला आज अनंत चतुर्थी आहे, तुम्हाला अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि <clears throat> आता दुपारचे 12 वाजलेले आहेत, 12ला 1-2 मिनटं कमी होते. तर आणि ज्ञानेशला खूप भूक लागलेली आहे, तर तेच. तर आता मी ढोकळा फोडणीला दिलेला आहे. खरं म्हणजे मी काल ज्ञानेसाठी ढोकळा केला होता, त्याला ढोकळा खायचा होता आणि ज्ञानीचा ढोकळा खूप फेवरेट आहे. तर आता मी पटापट नाश्ता करून घेतो आणि आज थोडं बाहेर पण जायचं आहे, कारण थोडी कामं पण आहेत. ज्ञानीची जी पॅन्ट आहे ना, <clears throat> जी जीन्सची पॅन्ट आहे ना, त्याला जे बक्कल आहे ना, ते बक्कल तुटलेलं आहे, जे बटन आहे ते तुटलेलं आहे, तर ते लावून घ्यायचं आहे आणि बाकी छोटी मोठी कामं आहेत ती करून घ्यायची आहेत. तर तेच आधी नाश्ता करून घेतो, नंतर म्हणजे काही छोटी मोठी कामं आहेत ती करून घेतो.
थांब रमा कोमली हाय मी दुपारी कु आतोरे हाय बोले बी मी यांच्यावर काही कोळी बोले हाय बोले पियाचे कुठला बोले.
मैं कुछ नहीं बोले, बाय बोले जाती.
Okay my sweet baby.
कुमाले आहे.
इथे तुम्ही बघू शकतात, मी इथे हा ढोकळा कांदा टोमॅटोवरती फोडणीला दिलेला आहे आणि मला आणि ज्ञानेशला असंच कांदा टोमॅटोवरती हा ढोकळा खायचा आहे. आणि वरतून मी मॅगी मसाला स्प्रिंकल केलेला आहे तेच. आणि आता वाजले 12:15 आणि तारक मेहता उलटा चष्मा बघतो आणि इकडे त्यांची मस्ती चालू आहे.
वकील साहब, मैं तो ये सोच रहा हूँ कि आत्माराम पोपटलाल को माफ करे या ना करे, आत्माराम के मामा पोपटलाल को माफ करें।
हो ना ज्ञानेश?
मम्मी भूक लागली, कधी देते, कधी देते?
वाट बघतो, भूक लागली. देते हा बाळा, झालं आता देते हा बाळा तुला. तर आता आम्ही पटापट खाऊन घेतो, खूप भूक लागली. तर गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. तर तुम्ही बघितलंच असेल, मी आणि त्याच्या आम्ही दोघंही तयार होऊन चाललेलो आहोत. ज्ञानेचा चेहरा थोडा पडलेला आहे कारण मी त्याला ओरडली मागाशी म्हणून. तर तुम्हाला हे माहीत आहे, आज अनंत चतुर्थी आहे. आज 10 दिवसाचे गणपती जाणार आहेत. तर ज्ञानेचे ज्या टीचर आहेत त्यांच्याकडे 10 दिवसाचा गणपती असतो. तर तेच, तर आता आम्ही चाललेलो आहोत, कारण आता इथेच 8 वाजलेले आहेत आणि 8 वाजताच आरती आहे. त्याच आता आम्ही म्हणजे आरतीला चाललेलो आहोत. आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तर आपल्या शेवटच्या आरती तर करताच आली पाहिजे. आता आम्ही आरतीला चाललो आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मक्कन मोठी होया.
तर इथे आम्ही आलेलो आहोत विसर्जनासाठी टीचरांच्या घर, म्हणजे ज्ञानेचे ज्या टीचर आहेत, पण माझ्यासाठी त्या काकू आहेत, ज्ञानेशसाठी त्या टीचर आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की हे गणपती बाप्पांचं जे रूप आहे, जेवढं असं वाटतं की त्यांच्याकडे बघतच बसावं आणि त्यांचं जे रूप आहे ते डोळ्यात साठवून ठेवावं. आणि मी तुम्हाला सांगेल की जसं तुम्ही इथे बघू शकता हास्य सम्राट वर्ष 29 वर्ष, तर मी तुम्हाला सांगेल की आज अनंत चतुर्थी आहे, तर आज दादाचा वाढदिवस आहे. कारण दादा अनंत चतुर्दशीच्या दिवशीच त्याचा जन्म झालेला आहे. आणि मग त्यानुसार म्हणजे त्यानुसार ज्ञानेच्या ज्या टीचर आहेत त्यांनी 10 दिवसाचे गणपती ठेवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात 29 वर्ष झालेले आहेत. आणि हे जे फळ आहे हे त्यांना गणपती बाप्पांनीच दिलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट, दादा म्हणजे ज्ञानेच्या ज्या टीचर आहेत त्यांचा मुलगा. तर तो ज्ञानेसाठी दादा आहे, माझ्यासाठी सुद्धा दादाच आहे. आणि मी एक गोष्ट सांगेल की गणपती बाप्पांचं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवावं तेवढं कमीच आहे. असं वाटतं की गणपती बाप्पांकडे बघतच बसावं, तिथून हलूच नये. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की आपण गणपती बाप्पांसाठी खूप सारी तयारी करतो, डेकोरेशन करतो आणि त्यांना खूप छान छान मोदक वगैरे आवडतात, मोदक लाडू करतो वगैरे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की गणपती बाप्पांना जेव्हा आपल्या घरी यायचं असतं ना, तेव्हा ते त्यांची सोय बरोबर करतात. आणि बघा ना किती छान मस्त ते विराजमान आहेत. बघा ना, म्हणजे खूप छान वाटतं. जसं बोलतात ना, जसे शिवाजी महाराज त्यांची जी बसण्याची जी खुर्ची होती ती सोन्याची होती. सेम तसंच आहे. जेव्हाही गणपती बाप्पा म्हणजे गणेश चतुर्थी असते आणि तेव्हा गणेश चतुर्थी या दिवशी जेव्हा श्री गणेश छान मस्त विराजमान होतात तेव्हा त्यांचा थाटमाट हा वेगळाच असतो. तर इथे आज विसर्जन आहे, तर विसर्जनासाठी क्लासमधली सगळीच मुलं आलेली आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे टीचरांचे म्हणजे ज्ञानीचे ज्या टीचर आहेत त्यांच्या घरी क्लासमधली सगळी मुलं विसर्जनाला येतात आणि खूप धमाल मस्ती असते खूपच, आणि खूप सही आणि छान वाटतं. तर इथे आता आरतीची सुरुवात होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात ही जी आरती आहे ते आरती ही या दिव्यांनी केली जाते. हे जे दिवे आहेत तर काकूंनी हे दिवे जे गव्हाचं कणिक असतं, गव्हाचं पीठ, त्या गव्हाच्या कणकेपासून हे दिवे बनवलेले आहेत आणि ह्या दिव्यांनीच आरती केली जाते. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या मंगलमूर्ती मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने। गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे। गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने। गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे। गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसताराध्याय। गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डकण्टकाय। गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि। गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि। गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे ध्येयचरिताय गायगवराय गन्धर्वप्रियकृपे गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयवते गौरीस्थनन्दनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरीगणेश्वराय गौरीप्रणयाय गौरीप्रवणाय गौरभावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
मम्मी गणपतीची आरती करते.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय।
हो रे दादा.
तर तुम्ही बघितलंच असेल, गणपती बाप्पांचं विसर्जन खूप छान झालं. आणि तुम्ही बघितलंच असेल बदलापूरला असताना आम्ही एकदम म्हणजे विसर्जन करायला जातो, पण इथे कल्याणमध्ये मी कधी विसर्जनासाठी नव्हती गेली. मी फर्स्ट टाईम गेलेली आहे विसर्जनासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की म्हणजे गणपती बाप्पांचं जे विसर्जन आहे ते गौरीपाडा आहे तिथे झालेलं आहे गौरीपाड्याला. तर आणि मी गौरीपाडा फर्स्ट टाईम बघितला, कधीही तिथे गेली नव्हती किंवा कधी बघितला नव्हता, तर फर्स्ट टाईम बघायला भेटलेला आहे. खूप सारे गणपती तिथे येतात आणि तिथे असा मोठा असा तलाव आहे. तर खूप छान वाटलं आणि साईडला छान मस्त मंदिरसुद्धा आहे. तर एकदम छान वाटलं वगैरे, पण असं म्हणजे वाटत होतं की मंदिरात जावं, दर्शन घ्यावं, पण खूप गर्दी होती आणि घरी लवकर यायचं होतं म्हणून आम्ही काय दर्शन वगैरे घेतलं नाही. गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आणि घरी आलो. तर खूप छान वाटलं. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आज अनंत चतुर्थी आहे. तर आज 17 तारीख आहे, 17 सप्टेंबर. 17 सप्टेंबरला अनंत चतुर्थी आहे. 17 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, पुढच्या वर्षी 17 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं आगमन होतं आहे, म्हणजे त्या दिवशी गणेश चतुर्थी आहे. म्हणजे बघा, ह्या वर्षी गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, पण पुढच्या वर्षी ह्याच दिवशी 17 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं आगमन आहे. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तर तेच दाखव ज्ञानेश.
मी उघडा.
तर आणि जी सकाळी जी कामं होती ती मी कामं पटापट आवरून घेतली होती. आणि बाहेर मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की बाहेर माझी काही छोटी मोठी कामं आहेत, तर तेच. तर तुम्ही बघू शकतात की मी इथे हे ज्ञानेशसाठी छोटंसं घड्याळ आणलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात यामध्ये आपण अलाराम सेट करू शकतो. खूप छान आहे, एकदम सही आहे. तुम्ही बघू शकता एकदम सही आहे. आणि खरं म्हणजे माझा जो वॉच आहे, हँड वॉच, त्याचा ना सेल संपला होता, तर त्यासाठी मी सेल बसवण्यासाठी गेली होती. काही छोटी मोठी कामं होती ती करण्यासाठी बाहेर गेली होती. आणि सेल बसवताना हे छोटंसं घड्याळ दिसलं, जे की ते ज्ञानेशला खूप आवडलं, हो ना.
हा, हे बघा, मी सांगतो कधी आपण तिथे.
ते ज्ञानेश त्याचा टाईम सेट करायला लागतो, मगच ते वाजणार आहे, कळलं का?
हा.
याचा तर जसं आपलं तुम्हालाही माहीत आहे की आता तर मोबाईलमध्ये आपण म्हणजे अलाराम सेट करतो, पण आधी आपण असे छोटे म्हणजे असे अलारामसाठी आपण घड्याळाचा म्हणजे 2 मिनटं थांब ज्ञानेश, याचा आपण वापर करत होतो. खूप छान एकदम छोटंसं आहे, तुम्ही बघू शकतात. हे ज्ञानेशला खूप आवडलं.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि गुड नाईट, बाय बाय.